कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी निवडणुका होणार आहेत. येत्या सत्तावीस मार्च रोजी ही निवडणूक पार पडणार असून सतरा मार्च ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. त्यासाठी आज भाजपकडून तीन उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली. दादाराव केचे, संजय केनेकर आणि संदीप जोशी यांना पक्षाकडून संधी देण्यात आली आहे. संदीप जोशी यांना नागपूरमधून उमेदवारी देण्यात आली, तर संजय केनेकर यांना छत्रपती संभाजीनगरमधून उमेदवारी देण्यात आली. संदीप जोशी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, तर संजय केनेकर यांनी पक्षाचे महामंत्री म्हणूनही काम पाहिले. याशिवाय दादाराव केचे यांनाही भाजपाने विधान परिषदेवरती संधी दिली आहे. विधानसभा निवडणुकीवेळी त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती, मात्र आता विधान परिषदेवरती त्यांना संधी देण्यात आली आहे. महायुतीत भाजपच्या वाट्याला तीन जागा आल्या होत्या, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला प्रत्येकी एक जागा मिळाली. भाजपने आपले उमेदवार जाहीर केले. याशिवाय शिंदे गट आणि अजित पवार गटही आपले उमेदवार जाहीर करण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.